नमस्कार सर्वांना. आज मी तुमच्यासमोर दोन छानशी अशी गीतं घेऊन आलेली आहे जी माझ्या आवडीची आहेत, तुम्हालाही नक्कीच आवडतील. तर अनुराधा पौडवाल यांच्या आवाजात गायलेली त्यांनी आणि त्याला संगीत दिलेलं होतं अरुण पौडवाल यांनी. तर अतिशय सुप्रसिद्ध सुप्रसिद्ध अशी गाणी आहेत मराठी चित्रपटांमधली. <clears throat> त्यातलं पहिलं आहे मी आले निघाले. म्हणजे मी जात नाही आहे, <laughs> मी आहे इथेच आणि गाणं म्हणते मी फक्त. मी आले निघाले, मी आले निघाले, सजले फुलले फुलपाखरू झाले, वेग पंखाना आला असा, आल्या या लकिरी घेतली भरारी, तुफाना परी बेभान मी झाले. मी आले निघाले, मी आले. नील नभातून विहरत जाऊ लहरत पाण्यावरी, जीवन जगूया रंग मजेचे उधळीत स्वप्न परी. यौवन म्हणजे गंमत जम्मत सुख हे जन्मातले. मी आले निघाले, मी आले. तोडून टाकू बंध पुराणे जाऊ चल नवतीकडे, फुलपंखानी मारू भरारी झेप घेऊ आता पुढे. आनंदाचे विश्वच आम्ही येथे केले खुले. मी आले निघाले, सजले फुलले फुलपाखरू झाले, वेग पंखाना आला असा, आल्या या लकेरी घेतली भरारी, तुफाना परी बेभान मी झाले, मी आले. कसं वाटलं गाणं? <clears throat> खूपच सुंदर ना? मलाही खूप आवडतं हे गाणं. आणखीन त्यांचंच आहे, अनुराधा पौडवाल यांनी गायलेलं, अनु अरुण पौडवाल यांनी संगीत दिलेलं. <clears throat> ते गाणं सर्वांच्याच परिचयाचं आहे. मला परीचे पंख मिळाले. मला परीचे पंख मिळाले, रूप नवे जणू रंग नवे जणू सूरही नवा जुळे, मीही नवी जणू जन्म नवा जणू मनही वेगळाले, मला परीचे पंख मिळाले. हिरव्या हिरव्या कुरणात फिरते मी झोकात, नभनीळ माझ्यावरी. दाही दिशा मोकाट घुमयाच भन्नाट, शिळक शिवाऱ्यावरी. हिरव्या हिरव्या कुरणात फिरते मी झोकात, नभनीळ माझ्यावरी. दाही दिशा मोकाट घुमयाच भन्नाट, शिळक शिवाऱ्यावरी. कुठूनी आले को कोणा न कळे, कोठे मी निघाले, मला परीचे पंख मिळाले. रूप नवे जणू रंग नवे जणू सूरही नवा जुळे. मीही नवी जणू जन्म नवा जणू, मनही वेगळाले, मला परीचे पंख मिळाले. काळ्या काळ्या मातीत झुळ झुळझुळणाऱ्या शेतात बहरून आले जणू. खळखळ पाण्यात झुळझुळ गाण्यात लहर मी झाले जणू. काळ्या काळ्या मातीत झुलणाऱ्या शेतात बहरले रान जणू. खळखळ पाण्यात झुळझुळ गाण्यात लहर मी झाले जणू. कधी या रूपी कधी त्या रूपी माझे रूप डोले, मला परीचे पंख मिळाले. रूप नवे जणू रंग नवा जणू सूरही नवा जुळे. मीही नवी जणू जन्म नवा जणू, मनही वेगळाले, मला परीचे पंख मिळाले. कशी वाटली दोन्ही गाणी? ही दोन्ही गाणी कोणावर चित्रित झाली माहिती आहे का? वर्षा उसगावकर यांच्यावरती. तर लहानपणी लागायची ती टी व्हीवरती, मग तेव्हापासून माझ्या मनात होती, त्यामुळे मी आता आज आठवलं तर ते तुमच्यासमोर सादर केलं. धन्यवाद.